श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज बावीस मे गुरुवर अत्यंत श्रद्धा ठेवावी कुस्त्या खेळून झगडून शरीर बळ वाढते अवघड उदाहरणे सोडून बुद्धी बळ वाढते तसेच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याचे आत्मिक बळ वाढते आत्मिक बळ वाढणे म्हणजे देहबुद्धी कमी होणे आणि ते करण्याकरिताच परमेश्वर संकटे धाडतो पण तुम्ही त्यांना भीता याला काय म्हणावे अशा स्थितीमध्ये संकटे परत घेणे म्हणजे तुमचे अनहित करणे होय त्याला तुमचे हित कशात आहे हे उत्तम कळते भोग समाधानाने भोगण्यामध्येच खरा पुरुषार्थ आहे दुखणे आले असता औषध घ्यावे पण औषधामध्ये गुण तरी परमात्म्यानेच ठेवला ना औषधाने तरी गुण हमकास येतो जसे थोडेच आहे एकाला येतो एकाला नाही तो, एक ना तो परमात्मा करतो हे लक्षात ठेवावे तुम्ही एकच करावे परमात्म्याला शरण जाऊन हा भोग भोगण्याची मला ताकद दे समाधान भंगू देऊ नकोस तुझे सतत स्मरण व्हावे असे मागावे दुखणे भोगायचे आहे तर ते समाधाने का नाही भोगू प्रारब्धाचे तुमच्या डोक्यावरचे ओझे कर्ज तेवढ्या प्रमाणात कमी नाही का होणार दुखणे आले असता त्याची उपेक्षाच करावी म्हणजे आपोआप ते कमी होईल मी म्हणजे अमुक एक अशी आपल्या अस्तित्वाविषयी जशी खात्री असते तशी देव आहे अशी खात्री पाहिजे आपले सद्गुरू देवच आहेत अशी आपली खात्री झाली म्हणजे आपला सद्गुरूच्या ठिकाणी भाव आहे असे म्हणता येईल माझी सेवा तुम्ही जी करता ती तुम्ही आपल्या देहबुद्धीची केली तुम्हाला जे पसंत ते तुम्ही केले वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे माझ्या आज्ञेमध्ये राहणे नामस्मरण करणे सर्वांभूती भाव ठेवून कुणाचेही मन न दुखावणे परमात्मा सर्व करतो आहे अशी भावना ठेवणे माझ्या सांगण्याचा सा परिणाम न होण्याची दोन कारणे असतील एक कारण असे की तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची शक्तीच माझ्याकडे नसेल किंवा दुसरे कारण असे की तुम्ही अभ्यास करीत नसाल पण परमार्थात एकदम फरक होणे बरे एखाद्याला आज एकशे पाच अंश ताप आहे आणि उद्या तो एकदम पंच्याण्णव अंश झाला तर ते बरे नाही तसेच मनुष्य आज रागीत आणि उद्या एकदम शांत झाला तेही बरे नव्हे आपल्यामध्ये सुद्धा हळूहळू परिवर्तन व्हावे आणि ते विवेकाने घडवून आणावे बोधवचन भजन पूजन नामस्मरण इत्यादी आपण जे करतो ते आपल्या मनापर्यंत पोहोचले पाहिजे तरच त्याचा योग्य परिणाम लवकर दिसून येईल जय जय रघुवीर समर्थ